Hello everyone.
हाय.
आमचा समर्थ बघा क्लासचा होमवर्क करतोय आणि आता तो कुठे जाणार ते बघा. हे बघा, तो काय करतोय ते त्यालाच विचारूया आपण. समर्थ, नक्की काय करतोयस तू?
असंच करतोय.
सायकलचं चाक फिरवतोय, हँडल फिरवतोय. आणि आता हे सोडलं की लगेच तो कुठे धावलाय परत एक अक्षर लिहायला.
P E
N, PEN, pen.
P E.
असं त्याचं चालू आहे. तुमचे मुलं हे असेच करतात का, मला सांगा बरं. ते बघ, आता परत जाईल का तोवर त्याचं ते चाक थांबलेलं असतं सायकलचं, तर तो परत एकदा त्याला फिरवायला गेलाय. हो ना समर्थ? हे बघ, आता परत आला एक अक्षर लिहायला. हे असं सगळं काही त्याचं चालू असतो, मस्तीमधला होमवर्क, हा ना?
P E N.
चल, चालू दे तुझं. सगळ्यांना बाय कर.
Bye bye.